बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांच्या हस्ते आरपीडी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधून दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विविध स्पर्धा परीक्षांतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रशालेतील यशस्वी विद्यार्थ्यांना रोख रक्कम, भेटवस्तू देऊन गौरविण्यात आलं. तसेच या यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्था उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव व्ही बी नाईक, खजिनदार सी एल नाईक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमोल सावंत, संचालक प्राध्यापक सतीश बागवे, प्रमुख उपस्थिती आणि देणगीदार डॉक्टर सुर्वे, माजी पर्यवेक्षक चौकेकर, माजी उपप्राचार्य प्राध्यापक बाळासाहेब नंदीहळ्ळी, श्री देवरकर, तसेच मुख्याध्यापक संप्रवी कशाळीकर, उपप्राचार्य डॉक्टर सुमेधा नाईक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं वितरित करण्यात आली. यावेळी पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांमधून योगेश जोशी, कर्तव्य बांदिवडेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक संप्रवी कशाळीकर यांनी केलं. आभार उपप्राचार्य सुमेधा नाईक यांनी मानले. सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका पूनम कदम यांनी केलं.
की हे सगळेजण तुमचे रोल मॉडेल आहेत, हे आयडॉल आहेत. तुम्हाला यांच्यापेक्षा खूप काहीतरी करून, अभ्यास करून, प्रयत्न करून तुम्हाला तुमचं नाव लौकिक कुठेतरी कमवायचं आहे, मिळवायचं आहे, समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा संपादन करायची आहे. यासाठी या सर्वांकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. ज्या ज्यावेळी तुम्हाला काही अडचणी असतील त्यावेळी तुमचं आगत स्वागत करायला तर आहेतच, परंतु काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर त्यासाठी तळमळीने काम करणाऱ्या कशाळेकर मॅडम आहेत. या ठिकाणी ज्यांच्या दोन मुली माझ्या आवडत्या विद्यार्थिनी आज ते शिकून इंजिनियर होऊन वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत, कार्यरत असे या संस्थेचे आता सभासद बनलेले आणि सामाल सामाजिक बांधिलकीमध्ये स्वतःला गुंतवून घेतलेले तळमळीचे कार्यकर्ते बनलेले आमचे सतीश बागवे सर आणि या सगळ्या सगळ्यांना बरोबर घेऊन आज आमच्या समवेत उपस्थित असलेले या संस्थेचे विक्रांतजी, या सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे आपण विद्यार्थ्यांनी खूप मोठं यश संपादन करावं, यशवंत गुणवंत कीर्तिवंत बना, या शाळेचं नाव लौकिक वाढवा. विकासभाईंच्या शाळेत आम्ही विद्यार्थी आहे असं सांगण्याचा अभिमान तुम्हाला वाटला पाहिजे. अशा प्रकारचं कार्य करा आणि मोठे व्हा. धन्यवाद.
तुम्हाला शिक्षणाची गरज ही शंभर टक्के आहे, पण ती गरज शिक्षणाची असताना तुम्हाला सुज्ञ राहणं सुद्धा, तुमच्या मनावर, तुमच्या तुमच्या विचारांवर ताबा सुद्धा ठेवणं हे तितकंच बरोबर आहे. प्रिन्सिपल मॅडम बरोबर आपल्या ह्याच्यावर चर्चा झालेली. सर्व मुलांनी हे लक्षात घ्या की कुठेतरी जाऊन जेव्हा ज्ञानेश्वरांना विद्यापीठामध्ये घेतलं नव्हतं, त्यांच्या यंग जनरेशनमध्ये जेव्हा ते होते, यंग त्यांच्या आयुष्यात जेव्हा ते होते, पण त्याच्यानंतर विद्यापीठांमध्ये ज्ञानेश्वरांचे धडे आले, लक्षात घ्या. सचिन तेंडुलकर कुठेतरी बारावीत नापास झालेला इंग्रजीमध्ये, पण आज बारावीत सचिन तेंडुलकरचा धडा आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं कर्तृत्व हे तुमच्या घरातनं सुरू होतं, तुमच्या पेरेंट्सना रिस्पेक्ट करून सुरू होतं, तुमच्या शिक्षकांना रिस्पेक्ट करून सुरू होतं आणि आपली जी भगिनी गेली आहे अशा व्यक्तींना पाहून त्याच्यातनं सुद्धा धडा घेणं गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स हे नेहमी येणार मुलांनो. आपली परिस्थिती खराब आहे, आपल्याकडे तितके पैसे नाही आहे, आपल्याकडे तितकं सोर्स नाही आहे, असं सुद्धा तुमच्या घरातल्यांना तुम्हाला सांगता येईल, पण ती परिस्थिती बदलायची ताकद ही तुमच्या मनगटात आहे. आणि मला खरोखर वाटतं आज या पटांगणावर बसलेले माझी ही सर्व भावंड तुम्ही इन्स्पायर व्हायचं आहे या गोष्टीतनं. हे ज्यांना आपल्याला बक्षिसं मिळालेली आहेत, मला एक दिवस या पहिल्या रांगेत बसायचं आहे, मला एक दिवस या सगळ्यांसारखं व्हायचं आहे, एवढाच धडा घेऊन तुम्ही जर आज इकडनं निघालात तर मला असं वाटेल की नाईक साहेबांनी जे काय सांगितलं त्याचं रोपटं आज आपण इथे लावूया. आणि माझ्या या पटांगणात यापुढे अशी कोणतीही बाब होता नाही, ह्याचं पोलिसिंग, ह्याची जबाबदारी ही तुम्हा सर्व मुलांची आहे. बरोबर करणार ना यापुढे? असं काहीही तुमच्या कानावर आलं तरी फटकरून तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगणं गरजेचं आहे आणि ते सांगितल्याने तुम्हा सर्वांना आपलं ही ही जी पवित्रता आहे, या पटांगणाची पवित्रता आहे, या दीडशे वर्षाचा जो इतिहास आहे, या संस्थेचा इतिहास आहे, या शिक्षकांनी जे घाम गाळून या संस्थेचं एक नाव तयार केलेलं आहे, ते नाव आज नीट ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे, कारण आज तुम्ही या पटांगणात शिकत आहात. लक्षात घ्या. मी एवढीच तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही सगळे सुज्ञ राहाल, आपल्या मनावर ताबा ठेवाल आणि जबाबदारीने वागाल. आज माझ्या छोट्या मित्रांना, छोट्या मैत्रिणींना, छोट्या भावंडांना माझ्या जे काही बक्षिसं मिळाली आहेत त्याच्यासाठी त्याच्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो. माझ्या पालकांचं अभिनंदन करतो ज्यांनी एवढी मेहनत करून आज मुलांना इथपर्यंत आणून पोचवलं. आणि मी खरोखरच नतमस्तक होतो तुम्हा सर्व शिक्षकांसमोर की तुम्हा सगळ्यांचे एफर्ट्स, मॅडम तुम्ही त्यांचे प्रिन्सिपल आहात, तुम्हा सर्वांचे एफर्ट्स, तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो. आणि मी माझं अध्यक्षपद घेतल्यानंतरचं हे पहिलं भाषण आहे माझं, एवढंच मी सांगतो आणि तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो. Thank you so much.
धन्यवाद सर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.